हॅलो स्टुडंट, आता काल एक NTAने 2025-26साठी पहिलं नोटीस त्यांनी त्यांचं टाकलेलं आहे. ते मी रात्रीच आमच्या ग्रुपवर शेअर केलेलं आहे, तर तुम्ही ते नोटीस बघू शकताय. त्याच्यामध्ये काय काय अपडेट तुम्हाला करायचं आहे किंवा मग APAARआयडी काय असतो याच्याविषयी तुम्हाला आज सांगण्यामध्ये येईल. सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, आधार कार्डवर वडिलांचे नाव मेन्शन केलेले नाहीये. जी मुलं CBSE या बोर्डमधून आहेत त्या विद्यार्थ्यांनी, तर त्यांनी त्यांचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. जे 10वीच्या मार्कशीटवर तुमचं नाव आहे, सेम ॲज it is ते नाव तुम्हाला त्याच्यावर बनवून घ्यायचं आहे आधार कार्डला. सगळ्यात पहिलं ते आहे. त्याच्यानंतर बऱ्याच मुलांचे फोटो जे आहेत ते खूप लहानपणाचे फोटो त्या आधार कार्डवर आहेत, तर ते फोटो तुमचे अपडेट करून घ्या. त्याच्यानंतर पेरेंट्सचं नाव, काही काही मुलांचे स्पेलिंग मिस्टेक भरपूर झालेले असतात. एक जरी स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते तुमचं रिजेक्ट होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचे आधार कार्डवरचे पेरेंट्सचे नाव व्यवस्थित चेक करून घ्या, स्पेलिंग मिस्टेक व्यवस्थित अपडेट करून घ्या. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ तिथे क्लिअरली मेन्शन केलेली असते, तिथे पण बऱ्याच मुलांच्या चुका होत असतात, तर ती सुद्धा तुमची अपडेट करून घ्या. डेट ऑफ बर्थ हे सगळं तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल. आणि त्याचबरोबर शक्य जर झालं तर पेरेंट्सपेक्षा तुमचे जर मोबाईल नंबर त्याला अटॅच्ड असतील तर ते सगळ्यात चांगलं होईल, कारण पुढची सगळी प्रोसेस त्या मोबाईल नंबरवरच तुमची होणार आहे. म्हणून छोट्या छोट्या ह्या ज्या त्यांनी अपडेट दिलेल्या आहेत ते तुमच्या आधार कार्डवर अपडेट करून घ्या. आणि दुसरं म्हणजे भरपूर मुलं काल वायबल झाले की APAARआयडी म्हणजे काय हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही, तर त्याची जी काही प्रोसेस आहे ती आपण आज सांगणार आहोत. ॲक्च्युली त्यांनी कंपल्सरी असं दिलेलं नाही, इन्शुअर असा शब्द वापरलेला आहे. मे बी तुम्हाला लागू शकतं, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला चालू होईल ॲप्लिकेशन फॉर्म भरणं त्यावेळेस तुम्हाला ते मागू शकतायत. जर अचानक मागितलं तर त्यावेळेस ते तयार नसणार आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी आत्ताच काढून ठेवा. इन केस ते 4-5 दिवसांमध्ये किंवा म्हणजे आठवड्यामध्ये ते पुन्हा तुम्हाला एक नोटीस येऊ शकतं की तुम्हाला कंपल्सरी APAARआयडी तुम्हाला तुमचा दाखवावा लागेल. सो मुलांनी वायबल होऊ नका, हळूहळू प्रोसेस करायला घ्या. अजून पूर्ण तुमच्या हातामध्ये 20 ते 25 दिवस आहेत. या दिवसांमध्ये तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि APAARआयडी आहे तो तुमचा काढून घ्या. तर ते कसं काढायचं त्याच्याविषयी आपण थोडंसं सांगत आहोत. आमच्या स्क्रीनवर तो APAARआयडीचा तुम्हाला लोगो दिसत असेल तर त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते मिळत असतं. एक डिजी लॉकर म्हणून आहे, त्याच्यामध्ये सगळे तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागतात. त्याच्यामध्येच तुम्हाला APAARआयडी सुद्धा तुमचा अपडेट करून घ्यावा लागेल. सगळ्यात पहिलं, जे विद्यार्थी आता ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं एज्युकेशन झालेलं आहे 10वीपर्यंतचं, कुठल्याही तुम्ही गव्हर्नमेंट शाळेत जाऊन तुम्ही तुमचा APAARआयडी काढू शकताय. तिथे जाऊन तुम्हाला मोस्टली पेरेंट्सला तिथे जावं लागणार आहे. पेरेंट्सला जाऊन तिथे एक ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो.
तो फॉर्म भरल्यानंतर तुमचा एक ID generate होत असतो APAAR IDसाठी. तो ID generate झाला तर मग तो नंतर डिजी लॉकरमध्ये तो अपलोड केला जातो. ही सगळी प्रोसेस जी आहे ती तुमच्या शाळेमधून केली जाईल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे आमच्याकडून किंवा कुठल्या कॅफेवाल्याकडून होणार नाही. जेव्हा तुम्ही शाळेमध्ये जाता तिथून सगळी इन्फॉर्मेशन तुमची तिथे सबमिट केली जाते. विद्यार्थ्याचं पूर्ण डॉक्युमेंट वगैरे, त्याचं जी सगळी इन्फॉर्मेशन आहे आत्तापर्यंतची, सगळे शाळेवाले तुमचे भरत असतील तर कुठल्याही कॅफेवाला तुम्हाला APAAR ID काढून देणार नाहीये. त्याचं तुम्हाला डेमोसुद्धा आमच्याकडून मिळेल की कसं काढायचं किंवा त्याचं फॉर्मॅट काय असेल. सो तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जाऊन तुमचा APAAR ID काढून घ्या. मुलांनी घाबरू नका, कारण त्यांनी कंपल्सरी दिलेलं नाहीये. फक्त जाऊन ती प्रोसेस करून घ्या की जेणेकरून ऐन वेळेला जर तुम्हाला ते मागितलं तर तुमच्या हातामध्ये त्यावेळेस ते पाहिजे. त्यावेळेस तुम्ही घाबरून जाऊ नका. आत्तापासूनच प्रोसेस करून घ्या की जेणेकरून पुढच्या प्रोसेसला तुम्हाला ते अवघड जाणार नाही. तर मग तुमचा APAAR ID जर कोणाला काढायचं असेल तर तुमच्या शाळेतच जाऊन काढावं लागेल, हे लक्षात ठेवा. आणि तुमचं आधार कार्ड मेन म्हणजे अपडेट करून घ्या की पुढच्या प्रोसेसला कोणतीही अडचण येऊ नये तुमची फॉर्म भरताना किंवा पुढच्या काउन्सिलिंगसाठी. सो या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचे सगळे जे APAAR ID म्हणा किंवा आधार कार्ड आहे ते अपडेट करून घ्या.